सासद आदर्श ग्राम अडगाव बुद्रुक येथील नागरिक यांचे आरोग्य धोक्यात येत आहे. कारण वारंवार ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक व आरोग्य विभागाला पत्र देऊन सुद्धा सरपंच सचिव हे गावातील घनकचरा व्यवस्थापनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. आरोग्य विभागाने सुद्धा ग्रामपंचायतीला शेरेबुकमध्ये नोंद करून व पत्र सुद्धा दिले, परंतु सरपंच सचिव यांनी ग्रामपंचायतीने सार्वजनिक जागेत असलेलं शेणखताचे ढिगारे उचलले नाही, तसेच सार्वजनिक जागेवर असलेले अतिक्रमण काढले नाही व कोणतीही कारवाई सुद्धा केली नाही. गटार नाल्या वाहत्या नाहीत व काही प्रमाणात नाल्या उपसल्या, परंतु त्याच ठिकाणी मलमा व घनकचरा पडला आहे, तो सुद्धा उचलून गावाबाहेर टाकला नाही. तसेच शाळेच्या समोर व गावातील सार्वजनिक जागेत शेणखताचे ढिगारे मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात सार्वजनिक जागेत व रस्त्यावर अतिक्रमण करून जागा ताब्यात घेऊन मालकी हक्कांच्या व नमुना 8 व्यतिरिक्त जागेचा वापर करीत आहेत, तरी सुद्धा ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत आहे. शाळेतील मुलांचे व नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच गावातील काही प्रमाणात स्ट्रीट लाईट सुद्धा बंद आहे, तरी सरपंच सचिव व सदस्य हे लक्ष देत नाही. त्यामुळे गावातील नागरिकांची गैरसोय व आरोग्य धोक्यात येत असून सुद्धा ते कोणत्याही उपाययोजना करण्यास सरपंच सचिव व सदस्यगण तयार नाही. त्यामुळे ते कर्तव्यात कसूर करीत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत पदाधिकारी व सचिव कारवाई पात्र असल्यामुळे त्यांच्यावर कारवाईची मागणी रामचंद्र तुळशीराम बारबैले व मंगेश बारबैले यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर व आरोग्य अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात केली आहे. तसेच याआधी सदस्य ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक प्रफुल्ल सागर परिमल, सदस्य मंगेश मारोतराव परिमल, सदस्या कल्याणी दिवटे, तसेच नबाब सिकजी मोहोड, जलसेवक ग्रामपंचायत आडगाव बुद्रुक व सामाजिक कार्यकर्ते दिनेश परिमल, प्रवीण जाधव, प्रदीप अडगावकर, गोविंद वरखड इत्यादी नागरिकांचे लक्ष वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार याकडे लागले आहे. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा अधिकारी Amravati व गटविकास अधिकारी हे चौकशी करून काय कारवाई करणार याकडे गावातील मतदारांचे लक्ष लागले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.